राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. महानगरपालिकेची रणधुमाळी थांबली, सर्व निकाल हाती आले, पण एका वाक्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा खळबळ माजलेली आहे. ते वाक्य श्री Uddhav Thackeray ंनी आपल्या नवनिर्वाचित नगरसेवकापुढे बोलून दाखवलं की जर देवाच्या मनात असेल तर आपला महापौर मुंबई महानगरपालिकेत असेल. आता नेमकं उद्धव ठाकरेला कोण्या देवाविषयी बोलायचं होतं हा संभ्रमच आहे. तो देव ज्याला आपण आभाळात मानतो का तो देव या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. कुणाविषयी ते बोलले? या एका वाक्यामुळे महाराष्ट्रात खूप मोठं काहूर उभा राहिलं आणि त्यातल्या त्यात एकनाथजी शिंदे यांनी आपले सगळे नगरसेवक सुरक्षित एका पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवले. ही बातमी ज्यावेळेस उद्धवजी आपणाला कळाली त्यावेळेस तुम्ही आणि तुमचा तो सोकान्या संजय राऊत यांना टीका करण्यासाठी, यांना टोमणे मारण्यासाठी एक संधी मिळाली. खरं म्हणजे शिंदे साहेबांनी आपले सगळे नगरसेवक एका जागी एवढ्यासाठी ठेवले की जो काही निर्णय व्हायचा, जो काही आपल्याला पुढे वा राजकारणाची वाटचाल करायची, या सगळ्या गोष्टी यांच्यासमोर विचार विनिमय करून करायचं ठरलं होतं. पण त्याला आपण वेगळाच रंग दिला. उद्धव साहेब, आपण काय म्हणालात की ज्यांनी पक्ष फोडला त्यांना आपला पक्ष फुटेल अशी भीती वाटते. मला वाटतं एकनाथ शिंदेसारखा निडर असा नेता नाही. ते फाटाफुटीला भीत असतील मला तर असं अजिबात वाटत नाही. पण उद्धवजी, आपण काय केलं, पक्षप्रमुख होतात, दरवाजे उघडे टाकले आणि मोरीला बोळे लावले. त्याचा काय परिणाम झाला की तुमचा अख्खा पक्ष रिकामा झाला, अख्खा पक्ष. उद्धवजी, जर Raj Thackeray यांनी ती शेवटची सभा घेतली नसती ना तर तुम्हाला रिझल्ट वेगळा मिळाला असता. आपण प्रत्येक वेळा स्वर्गवासी बाळासाहेबांचं आव्हान करत गेलात. आजही ती पिढी हयात आहे, आजही तरुण पिढी बाळासाहेबावर तेवढंच प्रेम करते. बाळासाहेबामुळं लोकांनी आपल्याला मतं दिलेले आहेत, बाळासाहेबामुळं. हे माहीत असून सुद्धा की गेली पंचवीस तीस वर्ष तुम्ही महानगरपालिकेत प्रचंड भ्रष्टाचार केलाय, पण माझे नेते, माझे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना काय वाटेल? कारण बाळासाहेबांनी एखादा शेवटच्या सभेत सांगितलं होतं की माझ्या उद्धवला आणि माझ्या आदित्यला सांभाळा, म्हणून यावेळेस तुम्हाला लोकांनी भरभरून मतं दिलेली आहेत. हे तुमचं कर्तृत्व नाही आहे.
पण एकनाथ शिंदेसारखा माणूस मुंबईमध्ये एकोणतीस जागा जिंकतो हा विषय तुम्ही विचार करण्यासारखा आहे. त्यांना तुम्ही कमी लेखू नका. अहो, ठाणे महानगरपालिकेमध्ये तुमचा एकुलता एक नगरसेवक निवडून आलाय. प्रचंड बहुमताने ठाणेकरांनी एकनाथजी शिंदेवर विश्वास ठेवलाय. तो विश्वास मुंबईतल्या मराठी माणसांनी तुमच्यावर ठेवला नाही. हे मलाही मान्य आहे की मराठी माणसाची जास्तीत जास्त मतं तुम्हाला पडलीत, पण ती एकनाथ शिंदे नाही पडलीत, ती देवेंद्र फडणवीसला पडलीत. तुमच्या विजयामध्ये काढलेल्या मुस्लिम लोकांचा फतवा हा सगळ्यात मोठा हातभार तुम्हाला त्या फतव्यामुळे लागलेला आहे. तुम्ही महाराष्ट्रातले दुसरे मुलायम सिंग यादव झालेले आहात आणि मुंबईच्या जनतेनं पूर्णपणे तुम्हाला ओळखलं होतं. तुमचा पक्ष तर मारला नाही, पण तुम्ही पुन्हा महानगरपालिकेत सत्तेवर येणार नाहीत याची काळजी मात्र त्यांनी निश्चित घेतली. आणि एकनाथजी शिंदेने आपले नगरसेवक आपल्याजवळ ठेवणं हा गुन्हा आहे. याच्याकडे तुम्ही अशा पद्धतीनं पाहता. प्रत्येक नेता सावध असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे संशयी नव्हते, अखंड सावधान होते. तुम्ही उलटे आहात, तुम्ही संशयी आहात, सावधान नाही आहेत, म्हणून तुमच्यावर ही पाळी ओढावली आहे. मला वाटतं या निवडणुकीच्या दरम्यान अजितदादांनी एक वक्तव्य केलं होतं की सत्तेची राक्षसीय भूक काही पक्षाला आहे. कदाचित या एका वाक्यामुळे सुद्धा एकनाथजी शिंदे सावध झालेले आहेत. एकनाथजी शिंदे अखंड सावध असतात आणि त्यामुळे त्यांनी आपले सगळे नगरसेवक तिथं जमवलेले आहेत. त्या नगरसेवकांना पुढच्या वर्षात, पाच वर्षात आपल्याला काय करायचं आहे हे सांगायचं आहे. महायुती भक्कम आहे. तुम्ही दिवसा स्वप्न पाहू नका, तसं स्वप्न पाहायला पैसे पडतात असं नाही. जाता जाता एक महत्त्वाचा विषय मी आज आपणासमोर बोलणार आहे. एम I एमची महाराष्ट्राच्या राजकारणात जी काही प्रगती म्हणणार नाही, पण ज्या पद्धतीने एम I am पुढे येत आहे, एक हिंदू म्हणून ही काळजी करण्याची गोष्ट आहे. कारण एम I am पक्षाचा जन्मच रजाकार चळवळीतून झालेला आहे. कासिम रजवी यांचा जन्मदाता आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये या लोकांचे तेहतीस नगरसेवक निवडून आलेत. मुंबईमध्ये आठ नगरसेवक निवडून आलेत. अगदी मराठीसाठी जीव ओवाळून टाकणाऱ्या Raj Thackeray ला सुद्धा सहा मिळालेत.
महाराष्ट्रातल्या जनतेनं, मराठी माणसानं, हिंदू माणसानं याचा विचार केला पाहिजे. आम्ही तर मराठवाड्या लोकांनी यांचा रजाकाराचा अत्याचार खूप भोगला. मराठी माणसावर अन्याय केले, त्यांची घरं जाळली, त्यांच्या संपत्ती लुटल्या, त्यांच्या स्त्रियांची आबरू लुटली. हाच तो कासिम रजवी या पक्षाचा संस्थापक आहे. मी मराठी जनतेला नाही, सर्व तमाम हिंदू जनतेला हे आवाहन करतो की इथून पुढे या महाराष्ट्रात का या देशात सुद्धा एम I am सारखी विषवल्ली वाढली नाही पाहिजे. ती वेळीच आपण उखडून टाकली नाही तर पश्चाताप करण्याची वेळ येईल. धन्यवाद.